Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. खूप टेस्टी आणि झणझणीत असं आपण सुक्या मच्छीतील वाकटीचा kalvan करणार आहोत.
आंबा टाकून आपण वाकटीचं kalvan करणार आहोत. तुम्ही म्हणाल आता ह्या सीझनला आंबे कुठे, पण हल्ली मार्केटमध्ये सगळंच मिळतं, कोणत्याही सीझनमध्ये काही मिळून जातं. मला आंबा मिळाला म्हटलं तेच आपण मस्त आंबट kalvan करणार आहोत. बोटं चाटून खाणार आहात तुम्ही, एवढं टेस्टी kalvan होतं. इथे बघा मी वाकटी घेतलेली आहे, ती आपण साफ करून घ्यायची. त्याच्या बाजूने ना असे धागे धागे असतात किंवा काटे म्हणू शकता तुम्ही, ते आपल्याला विळीने किंवा सुरीने करायचं असेल तर सुरीने सुद्धा तुम्ही असं काढून घ्यायचं आहे. पूर्ण एका बाजूने पूर्ण लाईन असते ती, ते आपण काढून घ्यायचे आहेत. आणि काय करायचं आहे, नंतर आपल्याला साफ करून घ्यायचे. वाकटीचं kalvan खायला गेलात ना, गरमागरम भात किंवा भाकरी दोन्हीसुद्धा खूप मस्त टेस्टी लागतात. तर आपण ते बनवणार आहोत, ते पूर्ण व्हिडिओ बघायचे शेवटपर्यंत. कसं साधी सोपी रेसिपी आहे. इथे हा पुढे ना पोटाचा भाग असतो, त्याच्यामुळे वाकटी थोडी वरतूनच कट करायची, एकदम डोक्याच्या बाजूला ना असं करायचं नाही, वरतून थोडंसं तो पोटाचा भाग असतो ते काढून घेऊन तेवढं सगळं असं कट करून ते फेकून द्यायचे. त्यानंतर इथे छोटे छोटे आपण ना त्याचे तुकडे करून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपण वाकटी साफ करून घ्यायची.
इथे कालवणाची सर्व तयारी करून घेतलेली आहे, आपण बघू शकताय. इथे मी वाकट्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेऊन ते मी एका वाटीमध्ये पाणी टाकून ठेवलेले आहे. दोन बटाटे घेतलेत मीडियम आकाराचे कट करून साल काढून घेतलेले आहेत. आंबा घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेऊन उभा उभा मी पातळ असं चिरून घेतलेलं आहे. आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगला गरम झालं की त्याच्यामध्ये आपण उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे.
दोन ते तीन मिनटं आपल्याला कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघा अशा पद्धतीने ना उभा कांदा चिरून सुक्या मच्छीमध्ये टाकायचा. कोणत्याही सुक्या मच्छीमध्ये असा कांदा टाकला ना त्याला खूप छान टेस्ट येते. आता इथे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले, व्यवस्थित छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चापणा राहायला नको म्हणून छान एक दोन मिनटं आपल्याला परतायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेतलेले, हळद टाकलेलं आहे, घरगुती आगरी मसाला आहे ते टाकून आपण पुन्हा त्याच्यामध्ये मिक्स तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, ज्या वाकट्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या वाकट्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित वर खालती करून परतायचं आहे. त्याच्यामध्ये लगेच पाणी नाही टाकायचं. आपण वाकटीमध्ये पाणी ठेवलेला वाटीमध्ये, पण तो पाणी ह्याच्यामध्ये टाकायचा नाही, फक्त वाकट्या काढूनच टाकायचा आहे. आणि आपण जे बटाटे चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला लगेच टाकून घ्यायचे. वाकटी आणि बटाटा दोन्ही झटपट होणारा पदार्थ आहे, शिजायला जास्त वेळ लागत नाहीये. त्याच्यामुळे काय ते आधी वाकटी शिजून घ्यायची नंतर बटाटा असं काही करायचं नाही, दोन्ही एकत्र टाकायचं आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण वाटणाच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये.
क कारण ही पटकन शिजतं, त्याच्यामुळे पाणी आटवत बसायला वेळ घालवायचा नाही. जेवढा आपल्याला रस करायचा आहे तेवढाच फक्त एक थोडंसं पाणी टाकायचं, कारण ते वाकटी आणि बटाटा थोडं शिजण्यासाठी
कालवणामध्ये मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं चांगली उकळ येऊन द्यायची आणि झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. किती मस्त तरी आले बघा कालवणाला, खूप छान टेस्टी होतं.
किती मस्त झालेलं आहे बघा. आपल्याला पाण्याचं प्रमाण जेवढं आपण टाकलेलं आहे तेवढंच दोन मिनटं फक्त आपण आटून घ्यायचं. आणि बटाटा बघा किती मस्त शिजलेला आहे. फक्त दोन तीन मिनटातच आपला बटाटा छान शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण लगेच आंबट काहीतरी टाकायचं, तर मी आंबा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे आंबा नसेल तर तुम्ही चिंच किंवा मग सुकवलेला आंबा असतो, आंबोशी बनवून ठेवलेली, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. वाकटीच्या कालवणामध्ये टोमॅटो वगैरे टाकायचं नाही आहे, असाच काहीतरी आंबट पदार्थ टाकून घ्यायचा आणि खूप मस्त अशी टेस्टी झणझणीत आणि आंबट असा त्याचा कालवण होतो. बघूनच बघा किती तोंडाला पाणी सुटणार आहे असं कालवण झालेलं आहे. खूप मस्त गरमागरम भात भाकरी बरोबर छान लागणार आहे. कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.